वर्षातून चार मोठ्या वाऱ्या होतात. प्रत्येक वारीला पासष्ट एकरमध्ये दिंडी वेगवेगळी असते. प्रत्येक वारीला त्या दिंडीला वेगवेगळा प्लॉट देण्यात येत आहे. त्यामुळे पाठीमागून येणाऱ्या भाविकांना मंडप सापडणे, दिंडी मिळणे कठीण होत आहे. दरम्यान या तोडगा काढण्यासाठी पंढरपुरातील पासष्ट एकरामधील प्लॉट हा त्या त्या दिंडीला कायमस्वरूपी देण्यात यावी, अशी मागणी अखिल भारतीय वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्त पारायण सुधाकर इंगळे महाराज यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या मागणीनंतर मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक आश्वासन दिल्याचे इंगळे महाराज यांनी सांगितले. यावेळी आरोग्यमंत्री प्राध्यापक तानाजी सावंत, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे आदी उपस्थित होते. प्रत्येक प्लॉट सिमेंट कॉन्क्रीट करण्यात यावा. प्रत्येक प्लॉटवर पत्राशेड उभारावेत. आणखी शंभर एकर जागा वारीसाठी उपलब्ध करून देण्यात यावी. पासष्ट एकरात वारी कालावधीत स्वतंत्र पोलीस चौकी असावी. पासष्ट एकरामध्ये स्वच्छ व फिल्टर पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे. परिसर स्वच्छतेसाठी स्वतंत्र कक्ष असावा. वारी कालावधीत इतर कोणालाही जागा देऊ नये, अशाही मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर मांडण्यात आल्या.